हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. सर्वप्रथम तर सर्वांना खरंच मनापासून सॉरी, कारण सहा दिवस तरी व्हिडिओ येत नव्हता. त्याचं त्याचं कारण होतं, काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून आपला व्हिडिओ सहा दिवस झाले तरी येत नव्हता. पण आता नागपंचमीचा व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता, तर म्हटलं की आज तो आपण अपलोड करूया. तर बघा, आज नागपंचमीला हे आमचं दुसरं घर आहे तिथे लालबागला, कारण तिकडचाच माझा मेन जन्म आहे, तर तिकडेच आमचं हे सगळं मूळ जे असतं म्हणजे गणपती, बाकीचं गणपती बाप्पा बसतो, त्याच्यानंतर नागपंचमी, हे सगळं त्या घरावरती असतं. त्याच्यानंतर इकडचं हे देवघर आहे ना, हे वीस वर्षा आधीचं देवघर आहे, म्हणजे या देवघराला वीस वर्षापेक्षाही जास्त वर्ष झालेत. आणि तिकडे सुद्धा आज मी येऊन पूजा केली. आणि त्याच्यानंतर इकडे आपला स्वामी माऊलींचा तारक मंत्र लावलाय आणि इकडे सुद्धा माझी स्वामी माऊली आहे. त्याच्यानंतर तुमच्या सर्वांना मला सांगायचं आहे की जो नागोबाची जी मूर्ती असते, तुम्ही दरवेळेस जेव्हा आणता तेव्हा ती ना पूर्ण भरीव असावी, अखंड असावी. कारण मी अजून एक माझ्या मार्केटमध्ये बघितल्या त्या पीओपीच्या अशा वेगवेगळ्या ह्याच्या असतात. तर ही जी मूर्ती आहे ही मातीची मूर्ती आहे, की ज्यांच्याकडनं आम्ही गणपती घेतो त्यांच्याचकडनं आम्ही हा नागोबा सुद्धा घेत असतो. तर पूर्ण भरीव आणि मातीचा आहे, तर तो पावसाळ्यामध्ये जर त्याच्यावर पाणी पडलं तर नंतर सुद्धा त्याचं लवकर विघटन होईल अशी मूर्ती आहे. आणि ज्या पीओपीच्या असतात मी त्या बघितल्या होत्या माझ्या मार्केटच्या इथे, तर त्या पोकळ होत्या. तर तशा मूर्त्या आपल्याला त्यांची पूजा करायची नाही, अशा भरीव नागोबाच्या मूर्तीचीच आपल्या पूजा करायची आहे. हो, त्याच्यानंतर आता बघा नागोबाच्या मूर्तीला आपण अळवाच्या पानावर ठेवतो. ही जी नागपंचमीची पूजा आहे ना, ही मी सांगू तर मी पहिल्यांदा करतोय, कारण मला काहीच आयडिया नव्हती की कशी करायची असते ही पूजा, काय करायची. तर माझ्या बाजूला आजी सांगत होती, म्हणजे माझ्या पप्पांची आई, तर ती मला सांगत होती की हे असं कर, मग नंतर तसं कर, एक एक कर. कारण कसं असतं आमच्यामध्ये आहे ना, म्हणजे आजीने माझ्या सांगितले की असं काय काय वेळेस बोलतात बघा की नागपंचमीच्या दिवशी ना तळायचं असतं ना भाजायचं असतं ना तवा गॅसवर ठेवायचा असतो. पण आमच्यामध्ये जाधव ह्यांच्यामध्ये ही म्हणजे पूजा व्हायच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी करून घेतात, म्हणजे तळणं भाजणं जे काय असेल ते.
आणि जेव्हा नागोबाची प्रॉपर पूजा होते, म्हणजे नागोबा पाटावर ठेवला जातो, तेव्हा त्याच्यानंतर तळणं किंवा भाजणं असं काही केलं जात नाही. असं हे आमच्यामध्ये आहे. त्याच्या त्याच्या रूढी परंपरानुसार तो तो माणूस करत असतो. तर अगदी त्यातलीच ही गोष्ट आहे. मी आहे ना खरंच तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा सॉरी बोलतो, कारण व्हिडिओजमध्ये ना प्रॉब्लेम होतात सध्या, म्हणजे अपलोड करायला थोडेसे प्रॉब्लेम येत होतात. कारण म्हणून म्हणजे व्हिडिओ तर मी शूट करून ठेवतो आणि व्हॉइस ओव्हर करताना तर एकत्र दोन ते तीन व्हिडिओज मी व्हॉइस ओव्हर करत असतो. तर त्याच्यामध्ये कधीतरी माझं बोलणं चुकतं किंवा कधीतरी अपलोड करायला सुद्धा मला प्रॉब्लेम होत असतो. तर म्हणून त्यातलीच गोष्ट म्हणून सहा दिवस झाले, म्हणजे लास्ट मी श्रावण सोमवारचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि आज दुसरा श्रावण सोमवार आहे, तर तेव्हा त्याचं व्हॉइस ओव्हर सुरू आहे. कारण मला खूप मध्ये मध्ये प्रॉब्लेम होता, तुम्हाला मी नंतर शेअर करेन. तर त्याच्यानंतर बहुतेक जणांचा अजून एक प्रश्न असेल की नागोबाच्या पूजेमध्ये आपण पानाचा विडा ठेवत असतो नेहमी दरवेळेला, तर यावेळेस मी पानाचा विडा ठेवला नाही, कारण पानं पण पटकन अवेलेबल झाली नव्हती. कसं असतं, धावपळीचा दिवस असतात, आता सण असला की धावपळीचा दिवस असतो आणि हा श्रावणातला पहिला सण म्हणजे आपला नागपंचमीचा, तर तो नक्कीच म्हणजे धावपळीचा असतो. तर आता तुम्ही बोलाल की तू या घरामध्ये येऊन का पूजा केली, आणि अजून एक सगळ्यांचा महत्त्वाचा प्रश्न की तो म्हणजे की तुम्ही एकत्र का नाही राहत, तुम्ही दुसरीकडे का राहता. तर ह्याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ करेन त्याच्यावरती की आम्ही एकत्र का नाही राहत. कारण मला एक दोन नाही तर दोन तीन जण त्यांच्यापेक्षा पण जास्त जणांनी मला विचारलं की तुम्ही एकत्र का नाही राहत. कारण लास्ट टाइमचा गणपतीचा व्हिडिओ होता आणि त्याच्यासोबत मी नागपंचमीचा शॉर्टमध्ये सुद्धा अपलोड केला होता. तर तेव्हा त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की हे दुसरं घर आहे आणि आम्ही दुसऱ्या घरी राहतो. तर त्याच्यावरती पण एका दोघा जणांनी विचारलं की तुम्ही एकत्र का नाही राहत, सण असतात तेव्हा एकत्र येता. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की जेव्हा आमचे सण असतात म्हणजे गणपती, गुढीपाडवा आणि नागपंचमी किंवा असे जे वेगवेगळे सण असतात ना, तेव्हा आम्ही सगळे एकत्र जातो. म्हणजे आम्ही त्या घरावरती जातो, असं नाहीये की सणवार सोडून आम्ही तिथे जातो, पण म्हणजे सणवार सोडत आम्ही सणवारी जात नाही वगैरे किंवा बाकीच्या वेळेस जातो असं नाही. आम्ही प्रत्येक सणाला जातो. माझी मम्मी, आमचा गणपती जो असतो तो पाच दिवसांचा असतो, त्याच्यानंतर इथे गुढीपाडवा असतो, त्याच्यानंतर मग नागपंचमी, गणपती बाप्पा, हे असे सगळे सण असतात इकडे. म्हणजे जे आपले म्हणजे मराठींचे सण आहेत ना ते सगळे इथे सेलिब्रेट होत असतात. आणि ते सग आणि हेच घर आहे ना खूप जुनं आहे. माझ्या पप्पांचा जन्म म्हणजे सगळे काकांचा, सगळं म्हणजे दादा जे आहेत म्हणजे माझ्या काकांची मुलं, ते सगळ्यांचा सगळ्यांचा जन्म या घरामधलाच आहे. म्हणजे इथेच सगळे झाले गणेश गल्ली लालबागला. तर त्याच गोष्टीचं म्हणजे खूप जुनं घर आहे हे. आणि ते देवघर मी तुम्हाला दाखवलं ते सुद्धा वीस वर्षापेक्षा आधीचं देवघर आहे. काय इकडे कसं देव थोडेसे कमी आहेत म्हणून देवघर छोटं आहे, पण ते घराच्या अकॉर्डिंग एकदम बरोबर आहे. तर बघा आता माझी पूजेचं सुरू आहे. ह्याला जे मी नागोबाच्या आजूबाजूने ठेवलंय ना त्याला अगाडा असं काहीतरी म्हणतात.
तर म्हणून आणि त्याच्यात ते ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जानवं घालायचं आहे. तर पाठा घालती मी स्वस्तिक काढलं नाही, त्याचं कारण सांगतो, कारण ही पूजा वरती मांडली आहे एका बेडवरती, का इथे थोडासा जागेचा अभाव असतो, तर त्याच्यामुळे कारण दुकान पण आहे पुढे फोटो फ्रेमचं, तर त्यांची ये जा असणार म्हणून ते थोड्या वेळासाठी म्हणून आम्ही वरतीच मांडतो. आणि गणपतीचा प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला सर्वांना लवकरात लवकर येईल, कारण जसे जसे आपले गणपती बाप्पा येणार आहेत तसे तसे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ सुद्धा बघायला मिळतील. पण एक सांगतो, कारण धावपळ असते ना किंवा काय काय हे असतात, म्हणजे खूप प्रश्न असतात की धावपळ माझी तर पहिली असते, खूप प्रश्न असतात ते सोडवायचे असतात, घरातली देवपूजा मग परत त्या घरावर जाऊन करायचं असतं ते वेगळं, त्याच्यानंतर ते असं जरा पडतं, तर म्हणून व्हिडिओ सुद्धा थोडेसे उशिरा येतील, पण माझा फुल ऑन प्रयत्न असेल की तुमच्या सर्वांसोबत मला व्हिडिओ शेअर करता येईल. त्यानंतर अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की म्हणजे प्रश्न म्हणजे हा मला वाटला तुम्हाला सर्वांना सांगावासा, आणि मला माहिती आहे की नंतर अशा कमेंट सुद्धा येतच जाणार की ते म्हणजे की तू तुझ्या घरी ही पूजा करत का नाही. कारण कसं असतं माहितीये का, नागपंचमी कोणाच्या घरी केली जाते, ज्यांच्या घरी ज्यांच्या घरात जो गणपती बसतो ना तिथेच पूजा केली जाते. तर माझ्या घरी हा गणपती बसत नाही, कारण एका घराचे दोन गणपती आपल्या कधीच करता येत नाही, तो एकच घराचा एक गणपती असतो, तर तो ह्या घरावरती असतो, म्हणून त्याचे सगळे जे सण असतात म्हणजे गुढीपाडवा आणि नागपंचमी, तर हे सगळं ह्या घरावरती असतं, तर म्हणून मी माझ्या घरी त्या गोष्टीची पूजा करत नाही. तर आता बघा माझं डेकोरेशन झालं, माझी पूजा होत आली, दिवा लावून ठेवला होता, नाही तर तुमचे परत प्रश्न येतील की पहिला दिवा नव्हता लावला आणि तू आधी पूजा केलीस, तू आम्हाला सांगतोस की पहिला दिवा नेहमी लावायचा त्याच्यानंतर मग पूजा करायची, नाही दिवा लावून ठेवला होता आणि तुम्ही बघितलंच असेल मी साईडला नंतर सुद्धा लावला होता. त्याच्यानंतर आता बघा छान सगळीकडे डेकोरेशन माझं सुरू आहे. त्याच्यानंतर मला नागपंचमीची एकदम अशी ॲक्युरेट मला माहिती नाहीये, पण एक गोष्ट तुम्हाला सर्वांना मला सांगायची आहे की माझं कॉलेज म्हणजे माझं रुया कॉलेज आहे, म्हणजे रुया ऑटोनॉमियस कॉलेज हे माझं कॉलेज आहे आणि म्हणजे मला फर्स्ट लिस्टला लागलं होतं, तर ते आता लवकरात लवकर चालू होणार आहे की ते म्हणजे सोळा ऑगस्टला माझं कॉलेज चालू होणार आहे. तर आम्ही जाणार आहे उद्या, थोडीशी पुस्तकं वगैरे काय काय सामान घ्यायचंय. तर आता बघा छान अशी माझी पूजा करून झाली आहे, म्हणजे नागोबाला मी अष्टगंधच लावलंय, नागोबाला हळदी कुंकू लावायचं नाही, कारण नागोबा कारण आपण पूजतो तो पुरुष म्हणून पूजत असतो म्हणजे मेल, तर म्हणून मी त्यांना अष्टगंध लावलं, हळद कुंकू लावलं नाही. आणि पाठी जी जिवतीचा फोटो लावतात ना, तर मी तो ते हळदी कुंकू लावलं, जे जिवत्या होत्या किंवा बाकीचे जे होतं ते त्यांना मी हळदी कुंकू लावलं, जे त्यात पुरुष होते त्यांना अष्टगंध लावलं. तर असा तो जिवतीचा फोटो होता. आणि त्याच्यानंतर आता मी सगळं आता बघा धूप दीप माझं सुरू आहे. इकडची ही जी घंटी आहे ना, मी तुम्हाला ती सांगतो, ती तुम्हाला गणपतीच्या ब्लॉग्समध्ये वगैरे बघायला मिळेल. ती घंटी फक्त आणि फक्त वीस रुपयाची होती, जी आताच्या काळात आहे ना खरंच सांगतो कुठेही मिळणार नाही ती घंटी, एवढी जड आहे ना ती घंटी. गणपतीच्या व्लॉग्समध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. वीस रुपयाची घंटी आणि ती माझ्या मोठ्या काकांनी आणली होती.
सगळ्यात टॉपचे पहिले मोठे काका माझे, सो त्यांनी आणली होती. वीस रुपयाची घंटी आहे ती. म्हणजे मी मला जेव्हा आजीने सांगितलं तेव्हा मी शॉक झालो की वीस रुपयाची घंटी एवढी जड. ते बोलले की हो, ही खरंच वीस रुपयाची घंटी आणि ती तुझ्या मोठ्या काकांनी आणली, म्हणजे माझे जे मोठे काका आहेत त्यांनी आणली आहे. तर त्याच्यानंतर बघा आता अगरबत्ती वगैरे ओवाळून झाली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा सॉरी सर्वांना, थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम वगैरे होत असेल कारण माईकचा अजून खूप इश्यू आहे आणि त्याचं काय करावं खरंच मला समजत नाही. सो त्याच्यानंतर आता बघा आपल्या नागोबाची जी आहे ते आपल्याला कपूर आरती नेहमी करायची. आपण प्रत्येक देवाची कपूर आरती करत असतो, तर अगदी तसंच आपल्या नागदेवताची, म्हणजे नागदेवता आपल्या घराचं रक्षण करतो, आपल्या कुळाचं रक्षण करतो. जशी कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करते ना, तसं त्यांच्या वंशाला कधी काही होऊ नये, म्हणजे कधी कुठल्या रोगाने ग्रस्त होऊ नये म्हणून त्यांनी पूजा करायची असते. त्यांचे वंश नीट टिकावेत ह्याच्यासाठी नागपंचमीची पूजा करतात. तर असं मला सांगण्यात आलं, मला माहिती आहे म्हणून तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं. तर आता चला तुम्हाला पूर्ण पूजा दाखवतो. त्याच्यानंतर सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट काम की ते म्हणजे नागोबाला दूध पाजणं. तर बघा आजीने सांगितलं होतं की नागोबाला चमचाभर थोडं तरी दूध पाजायचं. तर बघा नागोबाला आता मी दूध थोडंसं असं पाजतोय, पण ते थोडंसं खालती पडलं कारण ती मूर्ती आहे ना, ओरिजिनल नाहीये ते पिण्यासाठी, तर ते थोडंसं खालती पडलं आणि असं नागोबाला मी दूध पाजलं.
त्याच्यानंतर झाली संध्याकाळचे सव्वा पाच आणि तुम्हाला माहिती आहे नागदेवतांना आपल्या घरी म्हणजे रात्रीच्या वेळेस ठेवायचं नसतं, अ, सूर्य मावळायच्या आधी नागोबाला सोडून यायचं असतं. तर हा जो भाग आहे ना हा लालबाग गणेश गल्लीच्या आसपास आहे, मेघवाडीच्या इकडे. तर तिकडे गणेश गल्लीमध्ये राहतो आम्ही, म्हणजे माझी आजी वगैरे सगळे असतात, तर तिकडेचा तिकडचाच हा भाग आहे. तर संध्याकाळी ठेवायचं नसतं असं म्हणतात घरी, मग त्याला संध्याकाळी सोडून यायचं असतं, म्हणजे सूर्य मावळायच्या आधी नागोबाला सोडून यायचं होतं. तर हा बघा किती पूर्ण असा म्हणजे नागोबाला सोडण्यासाठी ना एक असं म्हणजे ती जागाच झाल्यासारखं झालंय, कारण खूप जण इथे नागोबाला सोडायला येतात. आणि माझ्या दादाच्या सांगण्यानुसार की इथे सहाच्या नंतर लाईनच असते म्हणजे नागोबाला सोडायला, म्हणजे पू-, अख्खं लालबाग मे बी <laughs> तिकडे येत असेल, एवढी लाईन असते तिकडे संध्याकाळच्या वेळेला. तर म्हणून आम्ही जरा लवकरच आलो होतो, म्हणजे आम्हाला गर्दी मिळणार नाही. आणि स्पेशली हा जो रस्ता आहे ना असा गावच्या रस्त्यासारखा वाटतोय, तुम्ही बघू शकता पूर्ण असं घनदाट, सगळीकडे झाडच झाडं, सगळीकडे झाडच झाडं. आणि अ, माहिती सांगण्याच्या नुसार इथे खूप सारी असे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची इथे झाडं मला बघायला मिळाली. त्याच्यानंतर आता आम्ही, माझा दादा बोलला की आपण पूर्ण असं टोकाला जाऊया आणि तिकडे ठेवून येऊया. मग आम्ही आता हळूहळू चाललोय आणि हा पूर्ण असा घनदाट रस्ता आहे आणि त्याच्यामध्ये अशी पायवाट, जशी गावाला असते ना पायवाट, अगदी तशा पद्धतीची ही पायवाट आहे. तर बघा इथे आधीच एक दोन तीन जणांनी लवकरच आणून नागोबाला ठेवून दिलं होतं, सोडून दिलं होतं. तर अगदी तसंच आम्ही पानाच्या विड्या सकट, अ, म्हणजे ते वि-, पान ठेवलं होतं अळवाचं, त्याच्या सकट आम्ही त्यांना ठेवलं. आणि त्याच्यानंतर जे जानवं आहे ते जानवं आमच्यामध्ये, तेच जानवं जे नागाला घालतो तेच जानवं आपण गणपती बाप्पाला आम्ही घालतो. सो म्हणून ते दादाने एक जानवं काढलं, कारण खूप लोक आहे ना खूप ऑब्झर्व करून माझे ब्लॉग्स बघतात आणि त्यांच्या कमेंट्स पण अशा खूप वेगवेगळ्या असतात, म्हणून आत्ता तुमच्या प्रश्नाचं निरसन करून टाकलं. तर बघा छान असा पूर्ण हिरवगार आहे. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.